एकच इथं माणूस टिकून आहे. हा
कुट्टी नका.
हा कुठे नका लावू, चटणी भाकरी सोबत लावा, चटणी सोबत लावा.
एक नंबरचा रेडर पुंजी बोरगावर चढाई.
वा हो वा वा सट्टा लागला हो इथं,
बावीस नंबर
सट्टा लागला हो इथं.
पैसे संघावर चढाई. काय करतो आपल्या संघासाठी
वा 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 बावीस नंबर प्लेअर Borgaon पुंजी या संघाचा.
भाऊ आपण?
वा नाही नाही म्हणते.
पॉइंट मारते भाऊ तो,
हो मारते म्हणते पॉइंट.
काहीतरी करते तो आपल्या संघासाठी.
हो करण ना. हो
अरे पाचशे मापत देऊन दे जिपकटे, मी बराबर करतो,
हो जिपकट इथंच देते.
मी बराबरच करतो ना.
हो
पाच नंबरचा रेडर पुंजी पुंजी बरोबर चढाई
हो बघूया आपल्या संघासाठी काय करतो. वा थांब थांब म्हणते, कसं थांबवायचं आणि कसं नाही तर.
परत आपल्या संघात. सहासष्ट नंबर म्हणतो भाऊ, काय करतो आपल्या संघासाठी?
Third raid third raid third raid.
Third raider आहे भाऊ,
वा सत्याहत्तर नंबरचा प्लेअर.
काय करतो आपल्या संघासाठी?
गोट्या मोह एवढा टोल्या राजा बोलत नाही भिलत नाही, काही एक दोन किलो तर कमी होईल नाही.
काय करतो? बोलू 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 भाऊ भाऊ रात्रभरापासून.
पाय ना पाय ना ते बारीक. वा वा छान चढ आहे.
नव्याण्णव नंबर आहे म्हणते भाऊ,
याचं पण दूध आहे वाटते.
डोरडाय आहे ना, मारला भाऊ ना पॉइंट.
मारलं म्हणते भाई, मारला का?
एक पॉइंट.
हम्म एक पॉईंट.
सत्याहत्तर नंबरचा भाऊ चढाई करता पुंजी बोरगावर.
पडशी
पडशी संघाचा रेडर काय करतो आपल्या संघासाठी?
मार गडी मार पन्नास तुम्ही मार.
हो मार.
पन्नास देतो भाऊ म्हणते जिपकाटे साहेब.
हो जिपकटे मारला म्हणते बा.
मारला म्हणते भाऊ पन्नास.
देतून द्यायले.
तेले कुठं इथं जमा करावं लागते, मग मग देतो आम्ही तेले.
इथं जमा कर, मग जमा करून दे इथं.
आण
राहू दे, केवायसीचा बजेट नसेल तर राहू दे, जाऊ दे, अगो काय पैसा घालू नको.
आण का.
हो राहू दे, राहू दे, राहू दे गोटे मामा, राहू दे.
बावीस नंबरचा रेडर
हो हो वा,
पैसे संघावर चढाई काय करतो आपल्या संघासाठी?
उत्कृष्ट अशी सामने चालू आहे भाऊ. गावात उठले असेल तर येऊन जा, इस्तू इस्तू घेऊन. हो
परत आपल्या संघात
हो
पाच नंबरचा रेडर भाऊ यांचा ताब्या झालेला आहे भाऊ. कडू भाऊ म्हणते पुंजी बोरगाव हे म्हणते.
हो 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 पुंजी बोरगाव दार चोटली बोरगाव.
अरे राहू दे जिपकाटे साहेब, केवायसी होते.
घेऊन घे, घेऊन घे भाऊ, घेऊन घे, घेऊन घे, फायदा करून घे.
घे रे बाया घेऊन घे.
आता इच्छाच आहे ना द्यायची, इच्छा असल्या जिपकटे बंधू ते ते कोणाला भेटो, फायदा झाला
नव्याण्णव नंबर भाऊ करून घ्या फायदा,
अध्यक्षपणाचा.
नाही म्हणूच नका.
जसा आमच्या अध्यक्षांना फायदा घेतला होता तसा.
सत्याहत्तर नंबर आहे भाऊ.
हो हो
लावले नाही लागले त्याला लावले का जाऊ दे ना, शंभर वर्ष कुठे जात नाही आपलं.
बरोबर आहे जिपकाटे साहेब, तेच कवडू बॉल दिले असते तर त्याने एक ठोकला असता.
गडबड ना.
काय करतो आपल्या संघासाठी सत्याहत्तर नंबर? दोन पॉइंट आहे भाऊ पैसे संघाना.
वा, चांगली गोष्ट आहे. पडोशी संघाचं असे नाव घेत जा गोट्या मामा, मला तरकत नाही आता, काय वय नाही राहिलं तरकाचं.
म्हाताराच झाला ना.
हम्म
नव्याण्णव नंबरचा रेडर आहे भाऊ.
नव्याण्णव आहे का?
काय करतो आपल्या संघासाठी? रेडर आउट, रेडर आउट. सत्याहत्तर नंबर
ये महादेव भाऊ इकडे बोलून घे राजा, घेणार राजा एवढे सामने चालू आहेत.
आपल्या संघात चढाई करतात बोरगाव संघात. पडशी संघाचा रेडर काय करतो आपल्या संघासाठी?
पॉइंट मारते म्हणते भाऊ, कवडू भाऊ नेवारे म्हणत आहे आपल्या संघात.
हे नंबर सहा सहासष्ट बोरगाव पुंजी संघाचे पळशी संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात या त्यांचा सुद्धा दाब्या झालेला. अशा प्रकारे
यांचा ताब्या झालेला आहे.
अतिशय उत्कृष्ट दाब्या झालेला आहे नंबर सहासष्ट पळशी संघाचा खेळाडू. आणि पुन्हा एकदा सत्याहत्तर नंबरचे पळशी संघाचे बोरगाव पुंजी संघात चढाई करताना तीन गड्या गड्यांना आवाहन करतोय तो, मला पकडा मला पकडा म्हणून सगळे. नंबर सत्याहत्तर डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात आटोकाट डायरेक्ट मारण्याचे प्रयत्न असे भाऊचे. नंबर सत्याहत्तरचे ते खेळाडू पळशी संघाचे बोरगाव पुंजी संघात चढाई करताना अतिशय उत्कृष्ट खोल खोलात चढाई. तिन्ही संघांना आवाहन करतोय तो आणि परत आपल्या पाठी
पंचावन्न नंबर, पंचावन्न नंबरचा रेडर भाऊ.
पुन्हा या गळ्यात बा बाद केल्या शंभर रुपयाचा आमचा जिपकाटे भाऊ यांच्याकडून पारितोषिक या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. पुन्हा आपल्या पाठीत परत हे पळशी संघाचे बोरगाव पुंजी संघात चढाई करताना तिन्ही वेळा आवाहन करतोय तो आणि डायरेक्ट मारण्याचे प्रयत्न. अतिशय उत्कृष्ट असे खेळ दाखवताना पळशी संघ आणि आउट एक. पुन्हा नंबर पंचावन्न नंबरचे खेळाडू पळशी संघावर चढाई करताना
आता ग्राउंड मध्ये नका जाऊ. पंचावन्न नंबरचा रेडर
आणि अशा प्रकारे हा डाव्या झालेला आहे भाऊ.
यांचा ताब्या झालेला आहे असा.
अतिशय उत्कृष्ट असा पळशी संघाचा खेळ दाखवताना या सालोडच्या ग्राउंड मध्ये अतिशय उत्कृष्ट खेळ चालू आहेत. पुंजी संघाचे नंबर बावीस चे हे अतिशय दमदार असे
चांगले चांगले प्लेअर आहे भाऊ तो.
नंबर बावीस चे म्हणतात त्यांना आणि त्यांचा सुद्धा डाव्या झालेला आहे भाऊ. पळशी हा संघ अतिशय उत्कृष्ट खेळ दाखवताना सालोडच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा नंबर सत्याहत्तरचे खेळाडू बोरगाव पुंजी संघात चढाई करताना उत्कृष्ट खेळ दाखवून राहिलेले आहेत पळशी हा संघ. बोरगाव पुंजी संघावर चढाई करताना सत्याहत्तर नंबरचे खेळाडू हे पळशी संघाचे.
पण चांगलेच रेडर आहे भाऊ. साठी शेवटचा एक मिनिट.
दोन्ही संघांनी यांची नोंद घ्यावी. हाफ टाइम करता फक्त शेवटला एक मिनिट राहिलेला आहे. आणि पुन्हा एकदा बोरगाव पुंजी संघाचे नंबर नव्याण्णव नंबरचे खेळाडू शंभराला एक नव्याण्णव नंबरचे खेळाडू असे बोरगाव पुंजी संघाचे पळशी संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात आणि साथीकांना करतात त्यांचा सुद्धा
यांचा ताब्या झालेला आहे भाऊ.
उत्कृष्ट असा खेळ दाखवताना पळशी संघ. पुन्हा एकदा नंबर सत्याहत्तर ही शेव
शेवटची रेड भाऊ मध्यंता करता.
हे सत्याहत्तर नंबरचे खेळाडू पळशी संघाचे बोरगाव पुंजी संघात चढाई करताना शांत असा खेळ दाखवताना सत्याहत्तर नंबरचे खेळाडू पाची संघांना पाची गड्यांना आव्हान करतोय तो मला पकडा मला पकडा म्हणून डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात अतिशय उत्कृष्ट खेळ दाखवून राहिलेला आहेत. पळशी हा संघ सालोड नगरीमध्ये या सालोडच्या ग्राउंडवर उत्कृष्ट हा खेळ चालू आहे शांत प्रकारे. हे पुन्हा एकदा बोरगाव पुंजी संघाचे नंबर तेहतीस चे खेळाडू आणि त्यांचा सुद्धा या ठिकाणी दाब्या झालेला आहे.
झालेला आहे भाऊ.
पळशी हा संघ उत्कृष्ट असा खेळ दाखवून राहिलेले आहेत. पुन्हा एकदा बा सत्याहत्तर ला सत्याहत्तरच पाठला पळशी संघातून सुद्धा बोरगाव पुंजी संघात चढाई करण्याकरता अतिशय उत्कृष्ट खोल चढाई भाऊंची. नंबर सत्याहत्तरचे खेळाडू आहेत ते. पुन्हा एकदा सत्याहत्तरच पळशी संघातून बोरगाव पुंजीवर चढाई करून राहिलेले आहेत. चारी गड्यांना आव्हान करतोय ते मला पकडा मला पकडा म्हणून सन्या आणि उत्कृष्ट नंबर सहासष्ट पळशी संघात चढाई करून राहिलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट चढाई. नंबर सहासष्टचे खेळाडू आहेत ते पळशी संघाचे, तो बोरगाव संघाचे पळशी संघात चढाई करून राहिलेले आहेत. खोलात चढाई त्यांची आली.
वयाच्या पारणे फेडून घ्या भाऊ. दणदणीत सामने चालू आहे. एक पॉइंट पुंजी बोरगाव.
आमचे जानेमाने अंपायर गजू बाबाजी दुधकर तसेच रविभाऊ वारांचे आपले कार्य पार पाडताना आणि
रवी भाऊ वरंजाला यवतमाळून बोलवलं भाऊ. फोन थर्ड रेड आहे भाऊ.
हे नंबर सत्याहत्तरचे खेळाडू पळशी संघाचे
यवतमाळून बोलवलेला अंपायर आहे.
सॉरी हे दुसरीच रेट आहेत म्हणते पळशी संघाचे नंबर सत्याहत्तरचे खेळाडू बोरगाव पुंजीवर संघावर चढाई करताना उत्कृष्ट आणि सुंदर असा खेळ दाखवताना सत्याहत्तर नंबरचे खेळाडू भाऊ.
बावन्न नंबरचा प्लेअर, बावीस नंबरचा प्लेअर.
बावीस अरे गौतम मामा हे बावीस नंबरचे खेळाडू खूपच उत्कृष्ट खेळ दाखवता म्हणतात हो. बोरगाव पुंजी संघाचे आहेत ते बावीस नंबरचे खेळाडू आहेत ते बोरगाव पुंजी संघाचे पळशी संघात चढाई करताना अतिशय उत्कृष्ट हा खेळ चालू आहे या मैदानामध्ये. आणि डायरेक्ट मारला भाऊ ते बावीस नंबरचे खेळाडू अतिशय उत्कृष्ट खेळाडू आहेत ते संघाचे बोरगाव पुंजी संघात चढाई करून राहिलेले आहेत. करवा मोरच्या स्थितीत साथीगांना आव्हान करतोय तो मला पकडा मला पकडा म्हणून डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात. नंबर सत्याहत्तरचे खेळाडू अतिशय उत्कृष्ट खोलात चढाई करून राहिलेला भाऊ. सत्याहत्तर नंबरचे खेळाडू हे साथीगड्यांना आव्हान करतोय ते डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात. करवा मोरच्या स्थितीतनी पळशी संघाचा खेळाडू नंबर सत्याहत्तरचा बोरगाव पुंजी संघात चढाई करताना आणि त्यांनी उत्कृष्ट असे खेळ दाखवून बावीस नव्याण्णव नंबरचे खेळाडू नव्याण्णव नंबरचे खेळाडू. यानंतर होणारा सामना मेंढला वर्सेस अकोला बाजार या दोन्ही संघाच्या संघ नायकांनी ताबडतोब दोन मिनिटात या ठिकाणी ग्राउंडवर हजर व्हायचं आहे. जो संघ प्रथम येईल त्यांना ते देण्यात येईल, नाहीतर डिस्क्वालिफाय करून दोन्ही संघाला घरी पाठवण्यात येईल. भाऊ, आम्ही वारंवार सूचना देतो तुम्हाला.
एक पॉइंट पैसे.
अकोला बाजार त्यानंतर होणारा सामना अकोला बाजार वर्सेस मेंढला या दोन्ही संघाच्या संघ नायकांनी नोंद घ्यावी.
सत्याहत्तर नंबरचा प्लेअर भाऊ.
आम्ही तुम्हाला वारंवार सूचना देतो, तुम्ही हा सामना संपताच दोन मिनिटात ग्राउंडवर हजर व्हायचं आहे.
एक गडी बाद.
मेंढला वर्सेस अकोला बाजार. पळशी संघात चढाई करताना अतिशय उत्कृष्ट खेळ दाखवताना पंच्याण्णव नंबरचे खेळाडू हे पळशी संघात चढाई करताना आणि त्यांचा सुद्धा या ठिकाणी दाब्या झालेला आहे.
त्यांचा दाब्या झालेला आहे भाऊ.
उत्कृष्ट खेळ दाखवून राहिले भाऊ पळशीवाले. हे रुपेश भाऊ म्हणतात नंबर सत्याहत्तरचे खेळाडू, सत्याहत्तर नंबरचे खेळाडू पळशी संघाचे बोरगाव पुंजी संघात चढाई करताना आणि उत्कृष्ट खेळ दाखवून राहिले ते आमचे रुपेश भाऊ. आणि
किती आहे रे बापा?
चार बी दोन्ही मारले ना.
चार पॉइंट.
आम्हाला कचरा आहे भलसा.
परत आपल्या संघात
सामना संपण्याकरता शेवटले पाच मिनिट दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यावी. सामना संपण्याकरता शेवटचे पाच मिनिट दोन्ही संघाच्या चमूंनी याची नोंद घ्यावी. अतिशय उत्कृष्ट हा खेळ दाखवताना पळशी हा संघ बोरगाव पुंजीत चढाई करताना डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात आणि शांत प्रकाराचा खेळ या ठिकाणी. पुन्हा हे नव्याण्णव नंबरचे खेळाडू बोरगाव पुंजी संघाचे पळशी संघात चढाई करताना उत्कृष्ट खेळ दाखवून राहिले आहेत. बोरगाव पुंजी नव्याण्णव नंबरचे खेळाडू पळशी संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात आणि एक बाद केला भाऊ. उत्कृष्ट हा खेळ.
शंभर देऊन दे का गौड भाऊ.
दुहेरीचा शेवटचा नाही, एक आहे म्हणा, एक आहे.
बावीस नंबरचा रेडर
एक राहिला म्हणा दुहेरीत.
काय करतो आपल्या संघासाठी?
तीन पॉईंट.
नंबर बावीस हे नंबर सत्याहत्तर खेळाडू पळशी संघाचे बोरगाव पुंजी संघात चढाई करताना उत्कृष्ट असे खेळ दाखवून राहिलेले आहेत. नंबर सत्याहत्तर बोरगाव पुंजी संघात बोरगाव पुंजी संघात चढाई करून राहिले भाऊ पळशी संघाचे सत्याहत्तर नंबरचे खेळाडू आणि साठे गळा आव्हान करत होते. मला बागडा मला बागडा म्हणून सन्या डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात उत्कृष्ट खेळ या ठिकाणी साने गुरुजी माध्यमिक विद्यालय सालोड सालोडच्या ग्राउंडवर या ठिकाणी उत्कृष्ट असे खेळ चालू आहेत.